अवैध धंदे बंद करावे तसेच शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसाठी यवतमाळ जिल्ह्यातील वणीमध्ये शिवसेनेतर्फे गजगोटा मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं.
मी आमदार असताना वणी विधानसभा क्षेत्रातील सर्व अवैध धंदे बंद होते, मात्र आज परिसरात अवैध धंद्यांना ऊत आलाय. याने कुटुंब तर उद्ध्वस्त होतंय, सोबतच शासनाचंही मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय. आम्ही नम्रपणे अवैध धंदे बंद करण्याची मागणी केली आहे. जर हे धंदे लवकरात लवकर बंद झाले नाही तर गाठ शिवसेनेशी आहे. मग हे धंदे कसे बंद करायचे हे आम्ही शिवसेना स्टाईलनं दाखवून देऊ, असा इशारा माजी आमदार आणि शिवसेना जिल्हाध्यक्ष विश्वास नांदेकर यांनी दिलाय. वणीत झालेल्या गजगोटा मोर्चात ते बोलत होते. या मोर्चात वणी विधानसभा क्षेत्रातून हजारो कार्यकर्ते सहभागी झाले होते. डफड्याच्या ठेक्यावर वाजत गाजत सरकार विरोधात नारेबाजी करत जय भवानी जय शिवाजी शिवसेनेचा वाघ आला अशी घोषणाबाजी करत मोर्चाची सांगता टिळक चौकात झाली. मोर्चात सहभागी झालेल्या बैलगाड्या उपस्थितांचं लक्ष वेधून घेत होत्या, तर टिळक चौकात या मोर्चाचं रूपांतर सभेत झालं. परिसरातील अवैध दारू, जुगार, मटका बंद करावा, वाढलेले इंधनाचे दर तसेच शेतकऱ्यांचे प्रश्न यावर सरकारला धारेवर धरत शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
आमची मागणी त्यांना सांगितली, त्यांच्या अधिकाऱ्यांना ते अधिकार नाही पण त्यांना सांगितलं आम्ही, कोळसा जेव्हा उत्पन्न आमच्या परिसरात होते त्या कोळशावर विद्युत पुरवठा होतो, वीज निर्माण होते. आम्हाला जर विद्युत पुरवठा देत नसेल तर मग आमचा काय उपयोग? अशा परिस्थितीमध्ये सरकारने महावितरण कंपनीला सांगून किंवा विद्युत वितरण महाकंपनीला सांगून शेतकऱ्याला 10 तास तरी किमान द्यावी तूर आणि त्यासाठी आम्ही अधिकाऱ्यांना बोलवून त्यांच्याशी चर्चा केली. हे मोर्चाचं नियोजन केलं. आजच्या मोर्चाची संख्या फार मोठ्या प्रमाणावर होती, सर्व लोक आले, त्यामध्ये आमचे शिवसेनेचे
विश्वास भाऊ आगे बढ़ो.
मी स्वागत करतो. जय हिंद. आणि या तालुक्यामध्ये या मतदारसंघामध्ये अवैध धंद्याला फार मोठा मोठा होतो आणि 20 वर्षापूर्वी 10 वर्षापूर्वी आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकरी त्यांची पिकाची अवस्था अतिशय वाईट, थोडं तुटपुंजी पीक होणार आणि त्याच्यातले पैसे त्याचे जुवा मटक्यामध्ये जाणार, हे अतिशय गंभीर बाब. वारंवार प्रशासनाला सांगून सुद्धा किंवा प्रशासनाचे एक जबाबदार नाही, ती जबाबदार लोकप्रतिनिधी आहे. या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व मी करत असताना, विधानसभेचा सदस्य असताना पहिल्या मीटिंगमध्ये मी आपल्या तालुक्या समन्वय समितीमध्ये मी जाहीर केलं होतं की मी आहे आता, यापुढे इथे जुगार, मटका आणि उंबरबाजार आणि दारूचे भट्टी चालणार नाही असा मी सध्या दम अधिकाऱ्यांनी दिला, इतर लोकांनाही दिला, या लोकांची व्यावसायिक समाजात त्यांना सुद्धा दिला. एक दिवस तर या शहरामध्ये आम्ही झोडपून काढलं रात्रभर काही लोकांना, आता नाव घेत नाही.
NTV news Marathi, Wani, Yavatmal.